नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या एकटक मीराकडे बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालंय, तुम्ही माझ्याकडे का बघायलायत? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, मला वाटलं होतं तुला फक्त फुलं हार बनवता येतात, दुसरं काय बी येत नसेल, पण तू तर एकदम मास्तरीनच आहे, ते पर्यावरण वगैरे सगळं काही तुला ठावं आहे, हो की नाही? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, तुम्ही काय म्हणत असता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, ते नाही हो, दुसरं काय म्हणत असता, तुमचं वर्ल्ड फेमस वाक्य? तेव्हा सत्य म्हणू लागतो, आपली सांगली लय चांगली. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो की नाही, तुम्ही म्हणत असताना आपली सांगली लय चांगली, हे कसं कौतुकाने अभिमानाने म्हणत असता की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो अगदी बरोबर. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, तुम्हाला आपल्या सांगलीबद्दल खूपच कौतुक आहे की नाही? तेव्हा सत्य म्हणतो, अगदी बरोबर. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अरे बापरे, आज कधी नवा तुम्हाला मी जे काही बोलते ते अगदी बरोबर वाटतंय. तेव्हा सत्य आता लगेच रागावतो आणि म्हणू लागतो, तुला आता भांडायची हुकी आली का? भांडायचं आहे का तुला माझ्याशी? नाही नाही, तसं असेल तर तसं सांग, आपण दोघे इथे भांडूयाच. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, नाही हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग मुद्द्यावर ये ना, काय म्हणत होती? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, जसं आपल्याला आपली सांगली खूप महत्त्वाची वाटते ना, अभिमानाची वाटते, कौतुकाची वाटते, तशीच आपल्यासाठी ही पृथ्वी माता पण आपलीच आहे आणि ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. जशी ती आपला सांभाळ करते की नाही, मग तसं आपणही तिचा सांभाळ केला पाहिजे, या पर्यावरणाचा सांभाळ केला पाहिजे. त्यामुळे इथून पुढं माझ्यासमोर जर असं कोणी आलं कचरा टाकणारं, तर त्याला काय मी सोडणार नाही, त्याची काही खैर नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे असं जर कोणी प्लॅस्टिकची बाटली वगैरे तुझ्यासमोर टाकली तर तो मेलाच समजायचा. आता मीरा लगेच सत्याकडे बघू लागते. तर इकडे सुधाकर भाऊ आता त्यांच्या साहेबांच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच आता इथे सुधाकरचे साहेब खूपच भडकलेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, येऊ का साहेब, बरं झालं तुम्ही फोन करून बोलावलं, तसं मी येणारच होतो, पेन्शनचं काम होतं ना. तर आता लगेच त्याचे साहेब म्हणू लागतात, हो का, इथे आम्हाला दुसरी काही कामच नाही आहे, तुझ्या फॅमिलीला आम्ही काही फालतू वाटलो का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, साहेब काय म्हणायचं आहे तुम्हाला, मला समजलं नाही. तेव्हा लगेच आता त्याचे साहेब म्हणू लागतात, तुझा पोरगा सत्यजित कुठे आहे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, 2 दिवस झाले तो गावी गेलेला आहे. तेव्हा लगेच त्याचे साहेब म्हणतात, मग त्याची बाईक कोण चालवतं? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, माझा 3 नंबरचा मुलगा रवी चालवतोय त्याची बाईक, पण काय झालंय? तेव्हा लगेच आता त्याचे साहेब उठून उभे राहतात आणि म्हणू लागतात, तुझ्या मुलाला रवीला लगेचच्या लगेच इथे बोलावून घ्या, माझ्या मुलीचा पाठलाग केलाय त्याने आणि कारण नसताना तिच्याकडून पैसे पण घेतले तर तिची काही चूक नसताना. आता सुधाकर भाऊंना आठवतं की रवीने सांगितलेला सगळा प्रकार म्हणजे ती मुलगी हीच असते. पण लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण साहेब तुमची मुलगी फोनवर बोलत चालली होती म्हणून तर त्या म्हाताऱ्या बाईला तिने उडवलं ना, आणि म्हणून माझ्या मुलाने तिचा दवाखाना करण्यासाठी तुमच्या मुलीकडून 2000 रुपये घेतले. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, हो का, तुझी मुलं पण तुझ्यासारखीच आहे, तू मला शिकवणार आहे आत्ता, आत्ताच्या आत्ता तुझ्या मुलाला फोन कर आणि इथे माझ्या मुलीची माफी मागायला बोलव, नाहीतर तुझं पेन्शनचं काम होणार नाही सांगून ठेवतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा साहेब, माझं पेन्शनचं काम नाही झालं तरी चालेल, पण माझ्या मुलाची काही चूक नसताना मी का बोलू त्याला तुमच्या मुलीची माफी मागायला? खरं तर चूक तुमच्या मुलीची होती, त्यामुळे वाहतुकीचे नियम तिला शिकवा, म्हणजे कसं आहे दुसऱ्यांच्याही जीवाचा धोका टळेल आणि तिला स्वतःलाही सुरक्षित असेल ती. तेव्हा आता सुधाकर भाऊंच्या साहेबांना खूपच राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊचे साहेब म्हणू लागतात, तुझ्या पेन्शनचं काम कधीच होणार नाही हं, अशाने असाच लटकत राहशील तू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे, तुम्हाला सही नसेल करायची तर नका करू. त्याच वेळेस त्याचे साहेब म्हणू लागतात, आता तुझ्या रिटायरमेंटच्या वेळेस तुझ्या त्या सत्याने माझा खूप अपमान केला होता, त्यावेळेसचा एक शब्दनी शब्द मला आठवतोय, त्यामुळे आता तुझी दोनही मुलं जेव्हा माझी माफी मागतील तेव्हाच मी त्या पेपरवरती सही करेल आणि मगच तुला पेन्शन भेटेल. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा साहेब, माझी मुलं हक्कासाठी भांडली होती आणि यात त्यांची काय बी चूक नव्हती, त्यामुळे मी त्यांना का माफी मागायला लावू? माझी मुलं माझ्या पावलावर पाऊल टाकूनच आहे, त्यामुळे त्यांची चूक नसताना मी त्यांना माफी मागायला लावूच शकत नाही. हो, राहिला प्रश्न तुमचा सही करण्याचा, तुम्हाला नसेल करायची तर नका करू. कसं आहे ना, पेन्शन जेव्हा भेटायची तेव्हा मला भेटेल, तोपर्यंत मी वाट बघेल. आणि हो, साधी माणसं अशीच असतात आणि त्यांचा खरेपणावरती विश्वास असतो, त्यामुळे माझा विश्वास आहे मला माझी पेन्शन नक्की मिळेल. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊचे साहेब म्हणू लागतात, ए तू एक ट्रेन ड्रायव्हर होता, विसरू नको, आणि आयुष्यभर तू ट्रेन ड्रायव्हरच राहिला, त्यामुळे तुझी पोरं पण तुझ्यासारखीच लूजर आहेत, लूजर. आता मात्र सुधाकर भाऊ तिथून निघून जातात. आता मात्र त्याचे साहेब खूपच भडकलेले असतात. तर इकडे आता मीरा म्हणत असते, हे बघा सगळ्यांना आता नियम सारखे आहेत, तुम्हाला वाटत असेल मी तुम्हाला सोडेल पण तसं नाही आहे, जो कोणी पर्यावरण खराब करेल ना त्याला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, पण धूमकेतू एक सांगू का, आता तो माणूस जरा शांत होता म्हणून जाऊ दे, काही राडा झाला नाही, पण एखाद्या वेळेस एखादा माणूस खूपच डेंजर असेल मग तू काय करशील ग धूमकेतू? आता मी होतो म्हणून तू वाचली. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी त्याला सोडणार नाही, मी त्याला मारेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कशी मारशील धूमकेतू तू? तेव्हा लगेच आता मीरा सत्याला एक चापट मारून दाखवते. आता सत्या लगेच म्हणू लागतो, अरे बापरे धूमकेतू, तू तर खूप डेंजर मारतेस. त्याच वेळेस एक आजी तिथे येते आणि म्हणू लागते, आत्ताच नवीन लग्न झालेलं दिसतंय. आता मात्र आजी असं म्हणतात सत्या तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा मीरा मात्र गालातल्या गालात हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू, तुला काय झालंय हसायला? त्यानंतर इकडे आता रवी पंकजला झालेला सगळा प्रकार सांगत असतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण रवी तुला काय गरज होती त्या मुलीचा पाठलाग करण्याची? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, रवी जे काही वागला ना ते अगदी योग्य वागलेलं आहे आणि मला तुझा अभिमान आहे बरं का. तेव्हा रवी म्हणू लागतो, बाबा मी तुमच्या पावलावर पाऊल टाकूनच चालतोय, एकदम तुमच्यासारखं. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणू लागते, रवी तुझ्या बाबांच्या पावलावर पाऊल टाकण्याची काही गरज नाही आहे. तुझे बाबा बघितले ना कसे वागले? आता बघ, ते ट्रेन ड्रायव्हर होते, त्यांच्या ट्रेनखाली त्या मीराचा बाप आला. त्यामुळे त्यांनी काय केलं, लगेच त्या मीराला आपल्या घरची सून बनवून आणलं. बरं तरी माझा बबड्या लग्नातून पळून गेला, नाहीतर त्या फुलवालीशी लग्न करावं लागलं असतं. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, पण मम्मा यात चुकलं काय, तूच सांग ना. मीरावहिनी खरंच खूप चांगली आहे आणि बाबांनी दादाचा विचार करूनच मीरावहिनीबरोबर लग्न ठरवलं होतं. हो, ती लोकं गरीब आहेत पण मनाने खूप चांगली आहेत बरं का. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, मग आता गप्प बैस. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघा तुमचं ना ते काय बी असू द्या, आता पंकजचं लग्न एकदम धूमधडाक्यात झालं पाहिजे. हॉल वगैरे डेकोरेशन सगळं काही एकदम भारी व्हायला पाहिजे. जेवण पण 5 स्टार हॉटेलमधूनच यायला हवं. कसं आहे ना, तिकडचं देविकाचे घरचे खूप श्रीमंत आहे, उगं काही कमी पडायला नको. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, आधीच्या लग्नात खूप आपण खर्च केलेला आहे, खूप धूमधडाक्यात लग्न केलं होतं आपण, त्यामुळे यावेळेस घरातल्या घरात लग्न करावं असं मला वाटतंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही, म्हणजे तुमचा तो पनोती सत्या, त्याच्या लग्नाला तुम्ही एवढा खर्च केला आणि आता हा आपला लायक मुलगा आहे पंकज आणि त्याच्या लग्नाला खर्च करायला नाही म्हणताय तुम्ही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू एक गोष्ट विसरलीस का? अगं हा जो काही धूमधडाक्याचा आपण तयारी केली होती ना, तो तुझ्या या बबड्यासाठी केली होती, त्याच्या लग्नासाठी. पण ऐनवेळेस तो पळून गेला, त्याला सत्या काय करणार? त्यामुळे यावेळेस आपल्याकडे काही एवढे पैसे नाही आहे बाबा, त्यामुळे मला तरी तुमचं हे बोलणं म्हणणं पटत नाही आहे. आता मात्र पंकज आपल्या मम्माला खुणावत असतो आणि म्हणत असतो, बाबांना समजाव ना.
तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो ऐका ना माझं, हे बघा असं मोठं लग्न करूया ना आपण. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, माझा निर्णय झालाय, पण तुम्हाला समजत कसं नाही आहे? मोठं धूमधडाक्यात लग्न केलं तर सगळ्यांना आमंत्रण द्यावं लागेल आणि सगळे लोक इथे येऊन तुझ्या पंकजलाच नावं ठेवणार. त्यापेक्षा घरातल्या घरात छोटंसं लग्न करावं असं मला वाटतंय. आता मात्र निरूपा आणि पंकज एकमेकांकडेच बघू लागतात. तर इकडे आता सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, आजी पाव खूपच पोटात कावकाव करायला या, आता या कावळ्यांना काही कंट्रोल होत नाहीये, काय बनवलंय, खूप छान घमघमाट सुटलाय. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ए सत्या उगाच काय बी सांगू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच बोलतोय आजी, कावळे खूप ओरडताय पोटात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे असंच असतं, हे बघ भूक जेव्हा लागते ना तेव्हा असंच असतं. आणि हे बघ तुला सांगते, स्वयंपाकासाठी मसाल्यांची जास्त गरज असते. असे कुटून कुटून मसाले जर घातले ना तर पोटभर जेवण जाते, स्वयंपाक एकदम खमंग होतोय. आणि आज तुझ्या बायकोने तेच केलंय, पाट्यावर वंट्यावरती मसाले वाटलेत. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय धूमकेतूने खरंच पाट्या वंट्यावर वाटलंय, तिला उचललं का पण, ती तर इतकीशी दिसते. तेव्हा आजी म्हणू लागते, मग खरंच वाटलंय. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हे बघा कधी कधी शक्तीपेक्षा युक्तीचा पण वापर करावा लागतो. कसं आहे ना, तेव्हा मी माझी युक्ती वापरली आणि सगळं काही पाट्यावरती वाटलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, अरे बापरे, मला तर वाटतंय तू त्या पाट्यांना इतकं बोर केलं असेल ना की त्यांना त्यांचं वजन कमी करावं लागलं असेल. ते म्हटले असं नाही बाई, तुला काय वाटायचं ते वाटून घे, पण आमच्या डोक्याला ताप करू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, तसं पाट्यात आणि तुमच्यात काही बदल नाही आहे, त्याच्यावरती काही वाटण ठेवलं ना तरी ना ते गरमच होतंय, असं लगेच तापतंय, हो की नाही आजी? तेव्हा आजी हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ बघ ही धूमकेतू ना वाटण्याच्या बाबतीत खूप डेंजर आहे आजी, असं काय बी वाटायला सांगा, असं कुटून कुटून वाटत असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी वाटलं नाही, मी खोटं बोलते असं म्हणायचं आहे का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरं ठीक आहे, तू वाटलं असशील, पण आता मी जे म्हणेल ते करून दाखवायचं, मग मी म्हणेल तू खरंच पाट्यावर वंट्यावर मसाले वाटलेत. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, मला चॅलेंज मान्य आहे तुमचं, काय करायचं आहे मी, असे म्हणून सत्या आता आतमध्ये जातो. तर इकडे आता रवी म्हणत असतो, बाबा पंकज दादाच्या लग्नात ना मी सगळे पदार्थ घरी बनवतो, म्हणजे कसं खाणाऱ्यांना खूप आवडेल. तेव्हा पंकज म्हणतो, नाही नाही मम्मा, निदान जेवण तरी 5 स्टार हॉटेलमधून आलं पाहिजे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ए दादा तू जास्त हवेतल्या गप्पा मारू नको, पहिल्या लग्नात तुझी काय अवस्था झाली तुला आठवते ना, तुझ्यावर काय वेळ आली होती ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए रवी गप्प बैस, आजकाल तू जरा जास्तच बोलायला लागलाय हा. अहो मी काय म्हणते ऐका ना, आता देविकाचे घरचे येतील, त्यांना काय वाटेल आपण जर अशा साध्या पद्धतीने लग्न केलं तर?
तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, मला हेच समजत नाही आहे, त्या देविकाच्या घरात नेमकं आहे कोण कोण ते तरी माहिती पाहिजे की नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, त्या मीराच्या घरात कोण कोण होतं माहिती होतं ना, मग काय केलं त्यांनी, काही घेतलं? सगळं आपल्यालाच करावं लागलं ना. इथे तर देविका एवढी हुशार आहे, समजूतदार आहे, तिच्या वडिलांकडे एवढी प्रॉपर्टी आहे, हॉटेल्स आहे. अहो एकदा का लग्न झालं, आता त्यांच्यात दुरावा आहे, पण पंकज बरोबर त्यांचा दुरावा कमी करेल आणि मग बघा आपल्या रवीला पण त्यांच्या हॉटेलमध्ये काहीतरी नोकरी मिळेल आणि आपल्या पंकजला तर बिझनेस सांभाळायला मिळेल त्यांचा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ, आपण पंकजच्या आनंदासाठी लग्न करतोय ना, मग यात पैसा हे सगळं मानपान याची काय गरज आहे? आपण घरातल्या घरात छोटंसं लग्न करावं असं मला वाटतंय आणि हाच माझा निर्णय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो पण मग तुमच्या पेन्शनचे पैसे मिळणार होते ना, त्यातून करूया ना आपण. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ते पैशाचं मला काय ठावं नाही, ते मिळतील तेव्हा मिळतील, पण माझा निर्णय झाला आहे, लग्न होणार असेल तर घरातल्या घरात साध्या पद्धतीनेच होईल. असे म्हणून सुधाकर भाऊ निघून जातात. तर इकडे आता सत्या बाहेरनं जुना मोठा पाटा घेऊन येतो आणि तिथे खाली ठेवतो आणि मीराला म्हणू लागतो, एक मिनटं तू हा पाटा हातात धरून राहायचा तरच मी समजेल की तू पाट्या वरवंट्यावरती मसाले वाटलेत. तेव्हा आजी म्हणू लागते, रे सत्या, तो खूप जड आहे रे, तिला नाही झेपणार तो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आत्ताच मला कोणीतरी पाटा म्हटलंय आणि असं पण म्हणत होतं की कधीकधी शक्तीपेक्षा युक्ती महत्त्वाची असते, मग बघा चॅलेंज स्वीकारायचं आहे की नाही. तेव्हा लगेच मीरा आता पदर कमरेला खोचते आणि म्हणू लागते, चला लावा वेळ, तुम्हाला उचलूनच दाखवते आता मी. असे म्हणून मीरा आता खाली मांडी घालून बसते आणि पटकन दोन्ही हाताने तो पाटा उचलून आपल्या मांडीवरती ठेवते. आता मात्र सत्या म्हणू लागतो, नाही नाही, ही चीटिंग झाली हा, हातात धरून राहायचा होता. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही असं कधी म्हटला होता की हातातच धरून राहायचं, उभंच राहायचं, बसायचं नाही, हो की नाही आजी? आता मी जिंकले आजी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, माझं चुकलं, मी तुझ्याबरोबर चॅलेंज केलं आहे ते. असे म्हणून सत्या निघून जातं. आता मात्र आजी आणि मीरा हसू लागतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा सत्याला म्हणत असते, तुम्ही दरवेळेस मित्र भेटले की मुलींना नावच का ठेवतात, काही मुली चांगली पण असतात ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, खूप डेंजर असतात पोरी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण तुमची आजी पण एक मुलगीच होती आणि ती तर तुम्हाला खूप आवडते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आपली आजी जगात भारी आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग मी कुठल्या मुलीमध्ये मोडते, आजीच्या मुलीमध्ये का वाईट मुलीमध्ये? तेव्हा सत्या म्हणू लागतो, जेव्हा तू आजीच्या वयाची होशील ना तेव्हा मी तुला सांगेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे आजीच्या वयाचं होईपर्यंत तुम्ही माझ्याचबरोबर राहणार ना. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.